सातारा जिल्ह्याला दोन खासदार जरी मिळत असले तर मात्र खासदार उदयनराजे भोसले यांच्याकडून सातारा जिल्हावासियांना अनेक अपेक्षा आहेत. सातारा जिल्ह्यातील पत्रकारांबरोबर देशातील पत्रकारांना छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडून एक अपेक्षा आहे. कारण कराडमध्ये निवडणुकीपूर्वी पत्रकार परिषद छत्रपती उदयनराजे भोसले यांनी घेतली आणि पत्रकारांच्या इत्थंभूत प्रश्नांना, मग काही अडचणीचे असतील, काही त्यांच्या सोयीचे असतील, सगळ्यांना सविस्तर उत्तर दिले, कुठेही आडेवेडे घेतले नाही. मात्र एका प्रश्नाला उत्तर देताना पत्रकाराचा प्रश्न असा होता की राज्यसभेचे खासदार असताना आपण लोकसभेची निवडणूक का लढवत आहात? तर याला मिश्किलपणे उत्तर देत असताना छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सांगितले की मी पत्रकारांचा प्रतिनिधी म्हणून लोकसभा निवडणूक लढवत आहे. हे त्यांनी मिश्किलपणे जरी सांगितले असले तरी सातारा जिल्हावासियांनी, लोकसभा मतदारसंघातील नागरिकांनी छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांना निवडून दिले आहे. आता उदयनराजे भोसले यांची जबाबदारी आहे की काही पत्रकारांचे प्रश्न केंद्र शासनाकडे प्रलंबित आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी छत्रपती उदयनराजे भोसले यांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारांना पन्नास टक्के रेल्वे मोफत होती, ती काही कारणास्तव बंद झालेली आहे. यासाठी देशभरातील पत्रकारांनी केंद्र सरकारने अनेक प्रयत्न केले, अर्ज विनंती केला, मात्र हा प्रश्न सुटला नाही. आता सातारा जिल्ह्याच्या पत्रकारांच्या वतीने आम्ही छत्रपती उदयनराजे भोसले यांना आवाहन करीत आहोत की आपण पत्रकारांचे प्रतिनिधी आहात. पत्रकारांचे प्रतिनिधी म्हणून केवळ सातारा जिल्ह्यातला नव्हे तर पत्रकारांना पन्नास टक्के रेल्वे मोफतीचा निर्णय नवनिर्वाचित सरकार जे स्थापन होत आहे या सरकारच्या मध्ये आपण एक भाग असणार आहात. या सरकारमधील जे कोण रेल्वे मंत्री असतील त्यांच्याशी चर्चा करून देशभरातील पत्रकारांना रेल्वेतून मोफत प्रवासासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. वास्तविक पन्नास टक्के यापूर्वीच्या सरकारने सवलत दिली होती, आता त्याच्या पुढे जाऊन पन्नास टक्के अधिकची म्हणजे शंभर टक्के देशातील पत्रकारांना मोफत प्रवासाची सोय करण्याची जबाबदारी आता छत्रपती उदयनराजे भोसले यांनी स्वीकारावी आणि तमाम देशातील पत्रकारांना एक दिलासा देण्याचे काम छत्रपती उदयनराजे भोसले यांनी करावे. कारण छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याबद्दल देशभरातील पत्रकारांमध्ये नेहमीच एक उत्सुकता असते. त्यांची कामकाज पद्धत असेल, त्यांची स्टाईल असेल किंवा त्यांचं बोलणं असेल, असणारं आकर्षण, असणारा आदर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज म्हणून जो काय जनसामान्यांच्या मनामध्ये छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याबद्दल जो आदर आहे, हा आदर तमाम जनतेच्या मनामध्ये तर आहेच आहे, त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील पत्रकारांच्या मनामध्येही आदर आहे आणि देशभरातील पत्रकार छत्रपती उदयनराजे भोसले यांचा सन्मान करतात, आदर करतात. यामुळे कराडच्या पत्रकार परिषदेमध्ये उदयनराजे भोसले यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता आता हो ह्या लोकसभेमध्ये करून किंवा रेल्वे मंत्र्यांच्याकडे प्रयत्न करून त्यांना पन्नास टक्क्याऐवजी शंभर टक्के रेल्वे मोफत करण्यासाठी प्रयत्न करावा असे आम्ही त्यांना आवाहन करतो. याबाबतची सविस्तर एक निवेदन प्रसारमाध्यम संपादक पत्रकार परिषदेच्या वतीने आणि अनुषंगिक ज्या काही संघटना आहेत, पूर्ण महाराष्ट्रातील ज्या कार्यक्षम संघटना पत्रकारांच्या आहेत, त्यांना एकत्रित बोलवून हा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेत आहोत. या प्रश्नाला सोडवणुकीसाठी छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सकारात्मक प्रतिसाद द्यावा एवढीच एक अपेक्षा आहे. धन्यवाद.